कोयनानगरमध्ये आज दिवसभरात खूप खूप मुसळधार असा पाऊस झालेला आहे. आत्तापर्यंतच्या तुलनेत सगळ्यात जास्त पाऊस हा आजच्या दिवसभरात कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पडलेला आहे आणि त्यामुळं आत्ता 6 वाजता आहे ना कोयना धरणातून विसर्ग वाढवलेला आहे, जो की गेल्या वर्षीच्या तुलनेत आणि आजपर्यंत सगळ्यात जास्त विसर्ग असणार आहे. म्हणजेच गेल्या वर्षी आत्तापर्यंत 6 वाजेपर्यंत 6 फूट सॉरी 11 फुटांनी गेट ओपन होते, तेच आत्ता 12 फूट उघडून त्यातून साधारण 87,000 क्युसेक विसर्ग हा धरण पाणलोट क्षेत्रात सोडण्यात आला आहे. म्हणजेच एकूण जो विसर्ग सध्या आता धरण पाणलोट क्षेत्रात सोडण्यात येतोय तो 89,100 एवढा विसर्ग धरण पाणलोट क्षेत्रात सोडण्यात येतोय. आत्तापर्यंतच्या तुलनेत म्हणजे गेल्या वर्षी आणि यावर्षी पाहिलं ना तर आज खूप जास्त प्रमाणात पाऊस हा धरण पाणलोट क्षेत्रात झालेला आपल्याला बघायला मिळतोय. आपण जर सकाळची अपडेट पाहिली तर सकाळच्या अपडेटनुसार सकाळी 8 वाजता जी अपडेट होती त्यानुसार जर कोयना धरण पाणी पातळी पाहिली तर धरण पाणी पातळी ही 2158.4 फूट एवढी होती. म्हणजे धरणामध्ये एकूण 98.57 TMC पाणी होतं. एकूण जे पाणी होतं ते 93.65% आणि जो इनफ्लो जो होता तो 64,190 क्युसेक इनफ्लो हा धरणामध्ये होत होता. आणि जो डिस्चार्ज जो होता एकूण तो 53,300 डिस्चार्ज हा नदीपात्रात एकूण सोडण्यात आला होता. ही आपण पाहतोय ती सकाळची अपडेट आहे त्यानुसार. आणि जो पाऊस देखील होता तो सकाळच्या अपडेटनुसार कोयनानगरमध्ये 192 मिलीमीटर, नवजामध्ये 316 मिलीमीटर आणि महाबळेश्वरमध्ये 151 मिलीमीटर पाऊस झाला असल्याचं आपल्याला सकाळच्या अपडेटनुसार पाहायला मिळते. त्याचबरोबर आत्ताची 5 वाजता जे अपडेट जी आली त्यामध्ये जर पाहिलं तर सकाळच्या अपडेट आणि आत्ताच्या अपडेटमध्ये खूप फरक आपल्याला बघायला मिळतो. सकाळची जी अपडेट होती आणि आत्ताच्या अपडेटमध्ये फरक बघा. आत्ताची जी अपडेट आहे 5 वाजताची त्यामध्ये कोयना धरण पाणी पातळी ही 2159.09 फूट एवढी आहे आणि धरणामध्ये सध्या 100 TMC 100.39 TMC पाणी आपल्याला बघायला मिळतं आहे. त्याचबरोबर धरणामध्ये एकूण पाणीसाठ्यापैकी 95.38% पाणी हे आता आहे. जो इनफ्लो आहे तो देखील वाढलेला आहे. इनफ्लो आत्ता धरणामध्ये जो होतोय 5च्या अपडेटनुसार तो 91,271 क्युसेक इनफ्लो होतोय, म्हणजे जवळपास 7.88 TMC inflow सध्या धरणामध्ये होत आहे. त्याचबरोबर जर डिस्चार्ज पाहिला ना तर कोयना धरण पाहता विद्युतगृहातून 2100 क्युसेक डिस्चार्ज. त्याचबरोबर धरणाचे गेट्स ओपन आहेत होते 11 फुटांवर होते 5 वाजता, ते त्यातून जो होणारा विसर्ग होता 78,400 क्युसेक असा एकूण जो विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आला होता तो 80,500 क्युसेकनी. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाऊस बघा, कोयना नगरमध्ये 135 मिलीमीटर पाऊस आहे तर नवजामध्ये 208 मिलीमीटर पाऊस झालेला आहे, म्हणजे खूपच मुसळधार पाऊस आपल्याला नवजामध्ये बघायला मिळतोय. तर महाबळेश्वरमध्ये 85 मिलीमीटर पाऊस झालेला आपल्याला बघायला मिळतोय. आणि त्याचबरोबर 5 वाजेपर्यंत जे धरणाचे गेट्स ओपन होते ते 11 फुटांवर होते आणि आता 6 वाजता धरणातून पुन्हा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. म्हणजेच 11 फुटांवर जो वरून गेट 12 फुटांपर्यंत उघडून साधारण 87,000 क्युसेक विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आला आहे. म्हणजे एकूण जो विसर्ग आहे तो 89,100 क्युसेक विसर्ग नदीपात्रात सोडण्यात येत आहे. तरी माझी नदीकाठी जे नागरिक राहतात त्यांना कळकळीची विनंती आहे की कृपया आपण जेवढं लवकर होता येईल तेवढं सुरक्षित ठिकाणी हला, कारण आत्ता परिस्थिती ही हाताबाहेर चाललेली आहे. कारण पाऊस हा बिलकुलही थांबायचं नाव घेत नाही. पावसाचं प्रमाण हे खूप भयंकर वाढत आहे धरण पाणलोट क्षेत्रात. त्यामुळं मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की तुम्ही जेवढ्या सुरक्षित ठिकाणी तुम्हाला हलता येईल तेवढ्या सुरक्षित ठिकाणी राहा. कारण आत्ताच दुपारी आम्ही जेव्हा हेळवाक परिसराची पाहणी केली तेव्हा हेळवाक परिसरामध्ये अगदी कमी प्रमाणात ते पाणी होतं. काही बसस्टॉप जो होता, बसस्टॉपचा परिसर तो भाग फक्त पाण्याखाली होता. पण आता पाहिलं तर पूर्ण आजूबाजूचा परिसर आहे तो पाण्याखाली गेला होता 6च्या अपडेटनुसार. तर त्यामुळे माझ्या सगळ्यांना एक विनंती आहे की तुम्ही सुरक्षित ठिकाणी राहा. तुमच्या इकडे सध्या पाऊस कसा आहे? तुमच्याकडे पाऊस आहे का? तुम्ही कुठूनही जिथून व्हिडिओ पाहताय तर तुमच्याकडे पाऊस कसा आहे आम्हाला सांगा. आणि माझी विनंती आहे की जेवढे व्हिडिओ पाहत आहेत किमान तेवढ्यांनी तरी लाईक करा. आणि तिथे तुमच्या इथे एक ऑप्शन असेल हाईप म्हणून, तर कृपया हाईपवर क्लिक करा, म्हणजेच आपल्या व्हिडिओचे रीच वाढतील, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. ऋषी सर विचारत आहेत की आवक किती आहे. 5च्या अपडेटनुसार जर आवक पाहिलीत ना तर 91,271 क्युसेक्सनी धरणामध्ये आवक होत आहे 5च्या अपडेटनुसार. सांगली आमनापूर या गावात सकाळपासून बारीक पाऊस आहे असं वैभव राडे सर सांगत आहेत. सर पाऊस कधीपर्यंत आहे हे आपण नाही सांगू शकत, कारण अगदीच तसं पाहिलं तर हवामान खात्यानं सांगितलं आहे की हा जो पाऊस आहे 22 ऑगस्टपर्यंत असेल. तर माझ्या माहितीनुसार जे गेट्स आहेत ते 16 फुटांपर्यंत 2019ला ओपन केलेले आहेत. हो हो, बरोबर आहे. राधानगरी धरणातून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात विसर्ग होत आहे. हा सर, नक्कीच इन्फ्लो वाढण्याची शक्यता आहे का विचारत आहेत. तर जर धरण पाणलोट क्षेत्रात पाऊस आत्ता आहे तसाच राहिला किंवा त्यापेक्षा वाढला तर नक्कीच इन्फ्लो वाढेल. सर आज रात्री पाऊस वाढेल का ना कमी होऊ शकतो हे उद्याच्या आपल्याला अपडेटमध्येच समजेल. तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की तुमच्या स्क्रीनच्या तिथे खाली HYPE hype नावाचा ऑप्शन असेल तर तो कृपया त्यावर क्लिक करा, कारण असं केल्यावर आपला व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल.
पुष्पराज सर सांगत आहेत की अलमट्टी डॅममधून जो विसर्ग जास्त आहे, 1,75,000 विसर्ग आहे. ओके, सांगलीमधून सुद्धा आपल्याला आयर्विन पुलाची अमोल यादव सरांनी अपडेट दिलेली आहे. आयर्विन पूल पातळी सध्या 23.5 फूट एवढी आहे. हो हो, आम्ही अगदी इमर्जन्सी काही ज्या अपडेट येतील, रात्री जरी आमच्यापर्यंत आल्या तरी आम्ही त्या तुमच्यापर्यंत पोहोचवतो. संजय चव्हाण यांनी एक प्रश्न विचारला आहे, नवजामध्ये सकाळपासून किती पाऊस झाला आहे आत्तापर्यंत? म्हणजे ह्या वर्षीच्या तुलनेत किंवा अगदी गेल्या वर्षी जरी पाहिलं तरी या वर्षीच्या तुलनेत आज जो पाऊस झाला आहे ना नवजामध्ये, तो सगळ्यात जास्त पाऊस झाला आहे. अगदी सकाळी 8 ते आत्ता 5 वाजेपर्यंत जर पाहिलं तर पाऊस हा 208 मिलीमीटर हा झालेला आहे नवजामध्ये. होय, बरोबर आहे सर, नंदू सूर्यवंशी 16 फूट म्हणजे सांगलीमध्ये अगदी उद्या सकाळी किंवा दुपारपर्यंत पाणी पोहोचण्याची शक्यता आहे. त्यामुळं माझी तिथल्या नागरिकांना विनंती आहे की तुम्ही तिथे पाणी पोहोचण्याची वाट पाहू नका. जे तिथे रेड लाईनजवळ राहतात, पाणी पातळीजवळ राहतात, त्यांनी लवकरात लवकर सुरक्षित ठिकाणी राहा, कारण तुम्ही पाणी येण्याची वाट पाहू नका. आणि प्रशासनाला, तिथल्या स्थानिक प्रशासन आहे तुमचं, त्यांनासुद्धा मदत करा. ते सुद्धा तुमच्यापर्यंत माहिती किंवा अपडेट्स घेऊन येत असतात. आत्ताचा जो करंट जो विसर्ग आहे, टोटल डिस्चार्ज जो आहे तो 89,100 डिस्चार्ज सध्या चालू आहे. अच्छा, राहुल सर सांगतायत की औदुंबर भिलवडी परिसरात सकाळपासून पाऊस सुरू आहे कंटिन्यू. वेदांत गायकवाड विचारत आहेत की किती अजून विसर्ग होऊ शकतो? सर, आपल्यापर्यंत जेवढा लेटेस्ट अपडेट येतात त्या आम्ही जेवढ्या फास्ट तुमच्यापर्यंत पोचवायचे असतात तेवढं पोचवतो. आत्ता जरी 6ला जरी आम्हाला अपडेट मिळाली ना तर ती तुमच्यापर्यंत 6-5 वाजे म्हणजे 5 मिनिटाच्या आतपर्यंत तुमच्यापर्यंत पोचवत असतो आम्ही. आमची टीम यासाठी सतत अगदी रात्रंदिवस काम करत असते.
सर, इन्फ्लो जो आहे ना तो पाहिला तर आत्ता 5च्या अपडेटनुसार यावर्षीचा सगळ्यात जास्त इन्फ्लो हा आज झालेला आपल्याला बघायला मिळतोय. जो इन्फ्लो आहे तो 91,271 आहे आणि जो विसर्ग चालू आहे, जो डिस्चार्ज होतोय तो 89,100 एवढा डिस्चार्ज धरणामधून चालू आहे. आत्ता जे गेट्स ओपन आहेत ते 12 फुटांनी ओपन आहेत. माझी सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही जेवढे व्हिडिओ पाहताय तेवढे निदान लाईक तरी येऊ देत. खूप बरं वाटतं की बाबा जेवढे पाहतायत ते तरी तेवढे लाईक आल्यावर. आणि आपल्या इथे समोर एक हाईप म्हणून ऑप्शन असेल HYPE, तर त्यावर कृपया क्लिक करा, म्हणजेच हा आपला व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचेल. हो, आमची टीम ही तुमच्यासाठी खरंच रात्रंदिवस काम करत असते. आणि आता तर जेव्हा कालपासून पाण्याचा विसर्ग वाढवला तर मी ही अगदी रात्रभर हे अपडेट चेक करत होतो. आज योगेश सर असणार आहेत अपडेट द्यायला. तर आमची जी टीम आहे ती तुमच्यासाठी नेहमी लवकरात लवकर अपडेट देण्याचं काम करत असते. का तर तुमच्या इकडे अफवा पसरवल्या जातात आणि त्या पसरवू नये, तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती अगदी वेळेत पोचावी, हाच आमचा यामागचा हेतू आहे. अच्छा सर, ऋषिकेश जाधव सर सांगत आहेत की सांगलीमध्ये पाऊस कमी आला आहे. हां, पावसाचा जो जोर आहे ना तो म्हणजे पाऊस हा बिलकुलही थांबला नाही. आपण जसं दुपारी पाहिलं ना तर पाऊस हा आपण जेव्हा लाईव्ह आलो तेव्हा पाऊस खूप कमी प्रमाणात होता, पण जेव्हा मी ऑफलाईन गेलो त्यानंतर पावसाने खूप मोठ्या प्रमाणात सुरुवात केली आणि खूप मुसळधार पाऊस चालू झाला होता. विशाल सर बोलत आहेत की सर पाऊस कमी झाला तरी डिस्चार्ज कमी करू नका सर. सर ते कसं आहे, धरण व्यवस्थापन समिती धरण व्यवस्थापन ठरवत असतं किंवा तिथे नियोजन करण्यासाठी एक समिती पण नेमलेली आहे, ते ते ठरवत असतात.
अगदी ह्या 2 ते 3 वर्षातला जर पाऊस पाहिलात कोयनेतला 23, 24, 25 या तुलनेत जर पाऊस पाहिला ना तर आजचा अगदी कालपासूनचा जो पाऊस आहे आजपर्यंत तो सगळ्यात जास्त पाऊस आहे. हा तसं 19पासून पाहिला तर 19ला पाऊस जास्त झाला होता, 21ला सुद्धा जास्त प्रमाणात पाऊस झाला होता. 21ला तर लँडस्लाईड देखील खूप मोठ्या प्रमाणात इथे झालं होतं कोयना आणि परिसरामध्ये. तर जर 3 वर्ष गेल्या 3 वर्षांचा विचार केला तर यावर्षी आजचा जो पाऊस आहे तो जास्त प्रमाणात पाहायला मिळतो. होय होय, बरोबर आहे विशाल सर. सांगलीची आयर्विन पुलाची अपडेट आपल्याला हर्ष यांनी दिलेली आहे. ते सांगत आहेत की 6:30ची अपडेट आलेली आहे. 6:30 वाजता जी पाणी पातळी आहे ती 24.5 फीट एवढी आहे. म्हणजेच सांगलीची आयर्विन पुलाची जी पाणी पातळी आहे ती देखील आता वाढत वाढत चाललेली आहे हळूहळू. भिलवडी पूल सध्या 6 वाजता 30.2 फुटांवर आहे. औदुंबर दत्त मंदिर जे आहे तिथे देखील पाणी आले आहे. आणि खरं तर सांगायचं म्हटलं तर हा अतिवृष्टीचा पाऊस आहे. योगेश सर आपल्याला सांगत आहेत की याला कोणतंही प्रशासन किंवा निसर्गाच्या पुढे कोणी जात नाही. पंचगंगा नदी पातळी जी लेवल आहे ती बघा 36.7 एवढी आहे. खूप छान अपडेट दिली आपल्याला योगेश लोहार सरांनी. हो, अगदी बरोबर आहे सर. अमोल यादव सर सांगत आहेत की सांगलीमध्ये प्रशासनाने नदीकाठी राहणाऱ्या लोकांना घरे सोडायला सांगितले आहे. हो, जेवढ्या लवकर त्यांना सुरक्षित ठिकाणी जाता येईल तेवढं लवकर त्यांनी जावे, कारण इथे तर खूप मोठ्या प्रमाणात आता विसर्ग चालू आहे. तुम्ही पाहू शकताय विसर्ग जो आहे तो 89,000ंनी विसर्ग हा नदीपात्रात सोडण्यात आला आहे. मिरज कृष्णाघाट 6:30ची अपडेट आलेली आहे. हर्ष सरांनी सांगितले त्याप्रमाणे वॉटर लेवल जे आहे ती 34.8 फीट एवढी आहे. होय, इकडे खूप पाऊस चालूच आहे. अगदी आज दिवसभरात पाऊस थोडाही थांबलेला नाही. अगदी कंटिन्यू पाऊस चालू आहे इकडे.
सर, पुराचं पाणी सोडलेलं आहे आणि अगदी मी मी म्हणतो, तुम्ही प्रश्न जो विचारला आहे पूर यायची शक्यता आहे का, तर पुराचंच पाणी आता खूप मोठ्या प्रमाणात धरणातून सोडलं आहे आणि आपला हेळवाक परिसर आहे, धरणापासून एक 5-6 किलोमीटर अंतरावर असलेलं हेळवाक गाव, त्या गावाला पहिल्यांदा पुराचा फटका बसलेला आहे. तिथली काही घरे असतील, दुकानं असतील, ही पाण्याखाली गेलेली आहेत. अजून आपल्याकडे समजा पाटणमधून कोणी व्हिडिओ पाहत आहे का, कराडमधून कोण पाहत आहे का, तिथे काय परिस्थिती आहे, तिथं पाणी वाढलेलं आहे का, आम्हाला प्लीज सांगा. योगेश सर, तुम्ही मुंबईतून आहात, तिकडे काय पावसाची परिस्थिती आहे? आम्ही ज्या ह्या अपडेट असतो त्या आम्हाला प्रशासन देतं आणि त्या अपडेटनुसार आम्ही तुम्हाला त्या अपडेट पाठवत असतो. या ज्या अपडेट्स आहेत त्या आपल्या ऑफिशियल पेज आहे कोयनानगर महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी, तसेच यूट्यूब चॅनलवर आपल्या या आम्ही अपडेट देत असतो. त्याचबरोबर माझा पर्सनल इंस्टाग्राम ID आहे Vaibhav Deshmukh 07, या देखील इन्स्टा IDवर आम्ही अपडेट देत असतो. आणि आमची टीम ही अगदी डे नाईट काम करत असते. आता पुराचं पाणी सोडलं आहे मोठ्या प्रमाणात आणि या दिवसात तर आम्ही अगदी डे नाईट काम करत असतो, का तर ती माहिती तुमच्यापर्यंत अगदी अचूक माहिती वेळोवेळी पोचावी. आमच्या कामाबद्दल तुमचा फीडबॅक ही असणं आवश्यक आहे. बघा, आपण आता साधारण एक 20 मिनटं झाले, पाऊस जराही थांबलेला नाही आहे. पाऊस वारा हा मोठ्या प्रमाणात चालूच आहे इकडे. आपण जर सकाळची 8ची अपडेट पाहिली ना, तर सकाळी 8 वाजताची जी पाणी पातळी होती ती 2158.04 होती आणि आत्ताची अपडेट आली 5ची, त्यामध्ये 2159.09. हे तुमच्या लक्षात येत असेल की एवढा डिस्चार्ज चालू असून देखील पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे.
सो मी आता व्हिडिओ इथेच थांबवतो. अशाच ज्या लाईव्ह अपडेट्स असतील, ज्या लेटेस्ट अपडेट असतील, या आपल्या चॅनलवर देखील येत राहतील. त्याचबरोबर आपलं व्हॉट्सॲप ग्रुप आहे, त्यावर देखील आम्ही वेळोवेळी अपडेट देतोच आणि आपलं जे फेसबुक पेज आहे त्यावर सुद्धा अपडेट येत राहत असतात. सो मी व्हिडिओ इथेच थांबवतो. नदीकाठी किंवा अगदी कोयना नदीकाठी, कृष्णा नदीकाठी जे पण कोणी बांधव आपल्यापैकी राहत असतील किंवा तुमच्या ओळखीतले कोणी राहत असतील तर प्लीज कृपया करून त्यांच्यापर्यंत मेसेज जाऊ देत की तुम्ही लवकरात लवकर सुरक्षित ठिकाणी मूव्ह व्हा, कारण पाणी हे आता वाढत चाललेलं आहे. पाऊस देखील अजून थांबलेला नाही आहे. त्यामुळं पुराचं पाणी तुमच्यापर्यंत येण्याची वाट पाहू नका. तिथले जे स्थानिक प्रशासन आहे ते तुम्हाला अलर्ट करतच असेल, तर त्यांना कृपया करून सहकार्य करा. सो व्हिडिओ इथेच थांबवतो. जाता जाता एकच सांगेन, लाईक करून जावा आणि तुमच्या इथे स्क्रीनवर खाली हाईप म्हणून ऑप्शन असेल HYPE, तर त्यावर क्लिक करा, म्हणजे जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. चलो बाय बाय, काळजी घ्या सगळ्यांनी. पाऊस खूप आहे, काम असेल तरच घराबाहेर पडा, अन्यथा घरी राहा आणि सुरक्षित राहा. बाय.